तुळजापूर शहरातील शुक्रवार पेठ येथील अण्णाभाऊ साठेनगर परिसरात गेल्या काही दिवसापासून भीषण अस्वच्छतेचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्त्यावर साचलेला कचरा, नाल्यामधील सांडपाणी व दुर्गंधीमुळे नागरिकांना राहणे कठीण झाले आहे. स्थानिक नागरिकांच्या वारंवार तक्रारीनंतरही नगर परिषदेने या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केले आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. समाजसेवक किरण भाऊ कांबळे यांनी या परिस्थितीची दखल घेत नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे की जर तात्काळ स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ करण्यात आला नाही तर नागरिकासह तीव्र आंदोलन छेडले जाईल. नागरिकांनी देखील प्रशासनाने तातडीने पावले उचलून परिसर स्वच्छ करावा अशी मागणी केली आहे. A R news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur, Dharashiv.
ठिकाणी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण अण्णाभाऊ साठे नगर तुळजापूर या ठिकाणी आले असताना समस्या अनेक आहेत मातंग समाजाच्या. देशाला कमीत कमी सत्तर ते ऐंशी वर्ष झालं देश स्वातंत्र्य होऊन, तरी समस्यापासून मुक्ती मिळत नाही. कचरा, स्वच्छता, पाणी, लाईट या सर्व जे गरजेच्या गोष्टी आहेत त्या आताहीपर्यंत ऐंशी वर्ष होता आलेले आहेत तरी ही सुविधा मिळत नसल्यामुळे हे मी सामाजिक कार्यकर्ता किरण कांबळे ह्या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दर्शवतो की येणाऱ्या काळात जर ह्या ठिकाणची व्यवस्था नाही झाल्यास अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स यांच्या वतीने जिल्हाभर आंदोलन करण्यात येईल व नगर परिषदला ही इशारा समजून सांगण्यात येते की तुम्ही लवकरात लवकर तातडीने ह्या ल- भागात लक्ष देऊन काम आहे ते करून देण्यात येईल. इथल्या नगरसेवकाचं प्रत्येक वेळेस म्हणणं असते हे काम चालू आहे, ते काम चालू आहे, पण कुठल्याही गोष्टीचं तुम्ही बाहेर गेलो तर आता सध्या लाईट नाही, पाणी नाही दोन दिवसापासून. कुठलेही विचार न करता ते कधीही लाईट येते, कधीही बंद पडते. त्यासाठी स- संडास बाथरूमचा विषय आहे, स्वच्छताचा विषय आहे. कुठल्याही गोष्टीच्या या ठिकाणी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांचा आक्रोश आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून पाणी नाही आहे, लाईट ये जा करते, स्वच्छता नाही. संडास बाथरूम बांधलेले आहेत देखील तिथं उपलब्ध पाण्याची सोय नसल्यामुळे ते बंद पडून आहे. ते कोट्यवधीचा खर्च करून देखील नगर परिषद काय उपयोग नाही. मी एवढं सांगेन, जर शासनानं जर आमचे काम पूर्ण केले तर आम्ही त्यांच्या सहकुशीत आहोत. जर त्यांनी आमचे कामं तर मार्गी नाही लावले त्यांना आम्ही असा इशारा देतो, येणाऱ्या काळात तुम्हाला हे जड जाणार आहे, एवढं लक्षात राहू दे.